nirjala ekadashi. या ekadashila सर्वात कठीण ekadashi मानलं जातं. ज्या व्यक्तीला वर्षातील 24 ekadashi पाळता येत नाहीत त्यांनी निर्जला ekadashiचं व्रत करावं. निर्जला ekadashila या मंत्राचा जप करावा. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारे. ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात्. ओम विष्णवे नमः. ओम ओम विष्णवे नमः. ओम नमो नारायणा. श्रीमन नारायण नारायण हरि हरि. लक्ष्मी विनायक मंत्र दंतभय चक्रदारो दधानं कराग्रागस्वर्णघटं त्रिनेत्रं धृताजयालिंगिताम्बाधिपुत्रया लक्ष्मी गणेश कनकभामिडे. हे नाथ नारायण वासुदेवाय. ओम अं वासुदेवाय नमः. ओम अं संकर्षणाय नमः. ओम अं प्रद्युम्नाय नमः. ओम अं अनिरुद्धाय नमः. ओम नारायणाय नमः. इथे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.